विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील नित्रुड गावामध्ये आहोत. या ठिकाणी आई तुळजाभवानीचं मंदिर स्थापन झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्या मंदिराचा कलशरोहण म्हणजे शेवट, जो कार्यक्रमाचा शेवट असतो तसं जी सांगता असते तशा प्रकारे हा कळस झाला म्हणजे मंदिर पूर्ण झालं. त्या अनुषंगाने आज मोठा भव्य दिव्य हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने आपण महाराज काय सांगू शकता की कशा पद्धतीने आपली स्थापना करत आहात?
या ठिकाणी गेल्याच महिन्यामध्ये 24 सप्टेंबरला या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव या ठिकाणी पार पडलेला आहे. परंतु कळसरोहणाचा कार्यक्रम आज दिनांक 24 ऑक्टोबर 2025 या ठिकाणी आज रोजी ठेवलेला आहे. त्याचं कारण काय आहे की निमित्त भाऊबीज आहे. भाऊबीजीच्या निमित्तानं सगळ्या माता भगिनी बहिणी आपल्या गावाकडं येणार आहेत आणि या ठिकाणी त्यांची इच्छा आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळं कळस हा मुलीचा असतो. मुलीच्या देणगीतून कळसाची उभारणी करायची असते आणि त्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी आज कळस उभारणी पूर्ण झालेली आहे. पूर्णत्वाला काम गेलेलं आहे आणि आज कळसरोहणाचा कार्यक्रम आहे. कळसरोहणाचा कार्यक्रम हरिभक्तपरायण भगवान महाराज राजपूत यांच्या हस्ते या ठिकाणी कळसरोहणाचा कार्यक्रम आहे. कारण कळस रोपण हे ब्रह्मचार्याच्या हाताने करणं जरुरीचं आहे. म्हणून हरिभक्तपरायण भगवान महाराज यांच्या हस्ते आज या ठिकाणी कळसरोहणाचा कार्यक्रम आहे. जावायचा मान असतो पूजेला म्हणून जावाई या ठिकाणी बोलवलेले आहेत आणि ह्या सगळ्या संपूर्ण कार्यक्रमाचे अन्नदाते श्री ज्ञानेश्वर सुंदररावजी बोरचाटे यांचं या ठिकाणी योगदान आहे. त्यांनी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांचं देखील प्रतिनिधी म्हणून त्यांचा मुलगा या ठिकाणी बसलेला आहे आणि अशा सगळ्याच्या सहकार्यानं आज या ठिकाणी ह्या गावामध्ये तुळजाभवानी मंदिराचा कळसाचा कार्यक्रम होणार आहे. पुढील प्रतिक्रिया.
तात्या, आपण या धार्मिक कार्यक्रमात कशा प्रकारे सहभागी होता?
या धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी म्हणजे या ठिकाणी तुळजाभवानीचं जे जुनाट मंदिर होतं त्या ठिकाणी मातीनं बांधलेलं छोटंसं मंदिर असल्यामुळं या ठिकाणी एक सभामंडप व्हावा अशी इच्छा आम्ही सर्व गावकऱ्यांनी आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्याकडे व्यक्त केली आणि ती इच्छा त्यांनी पूर्ण केली. यामध्ये मग आम्हाला प्रकर्षानं आज आठवण होते की आमचे गणेश गणेश बापू हे हे आणि आम्ही दादाकडे गेलोत आणि या ठिकाणी आम्ही सभागृह मागितलं. आज त्यांची हे काम करत असताना खूप मोठ्या अडचणी आल्या, परंतु या अडचणीतून आम्हाला मार्ग काढण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं. परंतु आज गणेश बापूची मुलगी आणि त्यांचे जावई या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला बापूची प्रकर्षाने या ठिकाणी उणीव जाणवत आहे. परंतु हे कार्य पार काढण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. परंतु आम्ही ती उणीव कधीही विसरू शकत नाही आहेत. परंतु यासाठी सर्व मुलीनं सहकार्य केलं आणि सर्वांनी या कमिटीसाठी जे दिनेश गायकवाड असतील, उद्धवराव असतील, दत्ताभाऊ असतील किंवा दीपकराव यांनी ज्यांना ज्यांना सहकार्य मागितलं त्यांनी सहकार्य केलं. आणि आज या मंदिराचा म्हणजे जो काही पाया रावला होता आणि त्याचा आज कळस पूर्ण होऊन मंदिर आज पूर्णत्वाला जात आहे. यासाठी आम्हाला सर्व मुलींना जे सहकार्य केलं तेही खूप मोलाचं आहे. खूप कमी दिवसामध्ये हे मंदिर आज पूर्णत्वाला जात आहे आणि आज हे कार्य या ठिकाणी पार पडत आहे.
10 महिने.
पुनश्च एकदा बापूच्या आठवणीला उजाळी देऊन मी या ठिकाणी थांबतो.
हा, काय हो, बरं.
पुन्हा घे. बंद कर, बंद कर, पुन्हा चालू. एक मिनिट ताई, एक मिनिट ताई, या ठिकाणी असा धार्मिक उपक्रमाने गावात एकता आणि भक्तिभाव वाढतो असे आपण मानता का?
हा, बरोबर. हा, 12 बजे प्रोग्राम आहे. हा, मुलीच आहे.
हो, मानते मी, कारण मला माझा छोटासा अनुभव सांगायचा आहे माझ्या मातेचा.
कलश रोहन मंदिर का
याच्या अगोदर पंचवार्षिक इलेक्शन जे ग्रामपंचायतचं झालं, निकाल लागला आणि त्यावेळेस असं थोडंसं जाणवलं मला, कुठंतरी आपण देवाच्या गावातल्या प्रकोपाला सामोरं गेलो.
आज 12 बजे है. हाँ, अभी पूजा चालू है, कीर्तन है आज. हाँ
का तर कामं तर चांगले केलेले होते माझ्या बापून, माझ्या भावाने.
हाँ हाँ हाँ,
आणि नंतर एक दिवस सकाळी 8 वाजता अचानक उठले मी आणि ह्यांच्या घरी येऊन बसले इथं.
ठीक है.
तुमच्याकडे बुक आहे का, आपण असं करू, 10 बायकांचा पुट्टा करू आपण आणि पुट्टी गोळा करून आपण छोटंसं मंदिर बांधू.
हो, स्वरूप तू उसको बोल दिया मैंने.
आमची एवढी अपेक्षाही नव्हती होईल असं एवढं म्हणून, पण त्यांनी लगेच मला बुक काढून दिलं. पहिलं जुनंच बुक आहे म्हणलं, ह्याच्यावरच आपण करू. आणि आम्ही 4-5 बायकांनी नारळ बांधलं, सुरुवात केली, 10-15 हजार रुपये पट्टी जमली. मग त्याच्यानंतर मग लेडीजला कुणी एवढे पैसे द्यायला सहकार्य करत नाही, म्हणून आम्ही माझ्या मंडळीकडं किंवा दिनूभाऊकडं मी हा विचार मांडला. आणि त्याच्यानंतर गेल्या वर्षी दसऱ्याला जे नारळ फुटलं, तर ह्या वर्षी दसऱ्याला माझ्या भावाला पहिली खरी श्रद्धांजली मी वाहते माझ्या बापूला. का तर 10 वर्ष झालं मी माझ्या बापूच्या पाठीमागे होते. तू एवढं देवीचं काम कर, तू एवढं देवीचं काम कर. आणि त्या मातेला आम्ही भीक मागली, पदर पसरला तिच्या दारात येऊन आणि तिनं आमच्या बोललेल्या मागितलेल्या याची ओटी भरून आम्हाला हा सुखाचा व आनंदाचा क्षण निर्माण करून दिला. आणि माझ्या भावाला माझी पहिली खरी श्रद्धांजली मी आज वाहते. त्याच्या देवाने त्याच्या स्मरणार्थ केलेल्या ह्या कामाला त्याला उद्धार करावा आणि त्याच्या सगळ्या मोक्षाच्या वाट्या दूर करावा, एवढंच देवीपाशी मी माझं मागणं मागते.
आज नित्रुड गावामध्ये कलश स्थापना होत आहे आणि त्या अनुषंगाने आज तुम्ही पूजा करताय, तुम्हाला काय वाटतं?
खरं तर आज आम्हाला बोलवलं ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे माझी आणि सासऱ्यांची कधी भेट झाली नाही, पण मला ते क्षणोक्षणी जाणवतं. म्हणजे जे गावकरी आहेत, जे माझे नातेवाईक आहेत, सगळ्यांच्या तोंडामध्ये त्यांचं नाव आहे. त्यांच्या हातात प्रयत्नातून हे जे झालं आहे ते खूपच अभिमानास्पद आहे. आणि गावाची जी काही संकल्पना आहे की सगळ्या ज्या गावातील मुली आहेत त्यांच्या सहकार्यातून, गावकऱ्यांच्या सहकार्यातून ही जी मंदिराची प्रतिस्थापना झाली आहे आणि कलसारोहण होत आहे, तर हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याचा मान, मुख्य मान जो आम्हाला दिला त्याबद्दल मी सगळ्या गावकऱ्यांचे धन्यवाद मानतो.
खरं आज कलशरोहण म्हणजे कलशाची स्थापना होत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणे चांगला कार्यक्रम होत आहे. तर यानंतर आपल्या मंदिर जे आहे तर ह्या कमिटीच्या माध्यमातून, गावकऱ्याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम काय राबविले जातील आणि कशा पद्धतीने राबवतात?
सामाजिक उपक्रम नक्कीच राबवले जातील. जसं की काही स्त्री भ्रूण हत्या असतील, काही नवरात्रीमध्ये इथं मोठा कार्यक्रम असतो, जसं की वैष्णोदेवीला असतो तसा. आणि 2 दिवसाचा कीर्तन महोत्सव होता. काल जगन्नाथ महाराज देशमुख यांचं कीर्तन झालं आणि आज भगवान महाराज राजपूत यांच्या हस्ते कलशारोहण आहे आणि लगेच महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
थांब ना. अरे वरी गेले की
हे देवीची जी मंदिर आहे याची कशा पद्धतीने इथं नियोजन चालणार आहे पुढील?
नियोजन दर पौर्णिमेच्या वेळेस आरती राहणार आहे आणि रोज सकाळ संध्याकाळ इथले जे पुजारी असतात ते सकाळ संध्याकाळ आरती पूजाचं त्यांच्याकडं नियोजन आहे.
देवा, कोण बोलणार आहे का की? खरोखर आपण पाहिलं आहे की या नित्रुड गावामध्ये म्हणजे जसं की आपल्या वैष्णोदेवी मंदिर आहे तेलगावला, त्या ठिकाणी नवरात्र उत्सवामध्ये चांगल्या पद्धतीने महिला मंडळ, पुरुष मंडळ दर्शनासाठी येत असतात.
हा, गेलो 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 झालं.
त्याच प्रकारे या नित्रुड गावामध्येही दरवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होणार आहे आणि त्या प्रत्येक या पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी एक सामाजिक उपक्रम म्हणून दररोज आरती, महाप्रसाद या ठिकाणी केला जाणार आहे असे ग्रामस्थांनी सांगितलेले आहे.
आता वरी जायला कोणतरी बघा ना. या मग दोघं तिघं लागतील. तुम्ही उठा पाटील, तिघं चौघं लागतील.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, नित्रुड.
आणि दर पौर्णिमेला. ठीक आहे, चालेल. जाऊन बसायचं पटांगणात जा, कळसाचं दर्शन घ्या आणि कीर्तन मंडपात जाऊन बसा.
इकडे.
हा.